तुम्ही विकत घेत असलेला सेकंड हँड मोबाईल चोरीचा तर नाही ना? सध्या सहसा भरपूर जण नवीन मोबाईल घेण्याच्या ऐवजी सेकंड हँड मोबाईल घेण्याला पसंती देतात. पण तुम्ही जो मोबाईल विकत घेताय तो चोरीचा असण्याची दाट शक्यता आहे. पण टेन्शन घेऊ नका, ते ओळखायचं कसं लगेच सांगतो. तुमच्या मोबाईलचं आधार कार्ड, अहो म्हणजे तुमच्या मोबाईलचा I M I number, एकतर तो तुम्हाला मोबाईलच्या बॉक्सवर मिळून जाईल किंवा तुम्ही तो मोबाईलच्या सेटिंगमधून देखील मिळवू शकता. नंतर के वाय एम असं टाईप करून त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलचा I M I number type करायचा आहे. त्यानंतर तो मेसेज तुम्हाला one four four two two या नंबरवर पाठवायचा आहे आणि अवघ्या काही सेकंदात तुम्हाला तुमच्या मोबाईलची इन्फॉर्मेशन मिळून जाईल. आणि हो, तुमचा जर मोबाईल चोरीला गेला असेल त्यासाठी संचार साथीच्या वेबसाईटवर जाऊन स्टोलन आणि लॉस्ट मोबाईलवर जाऊन तुमच्या मोबाईलचा I M I number blacklisted करून घ्या, म्हणजे चोराला तुमच्या मोबाईलचा काही उपयोग होणार नाही. म्हणून आत्ताच व्हिडिओ तुमच्या सेकंड हँड मोबाईल घेणाऱ्या मित्राला शेअर करा आणि अशाच टेकी व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.